नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता तुम्हाला ई KYC करायची आहे. परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होत्या, तरीही त्यांचा हप्ता हा बंद झालेला आहे किंवा त्यांचा हप्ता हा बंद करण्यात आलेला आहे. तर आता आपण अगोदर बघूयात की पात्र महिला कुठल्या कुठल्या आहेत की ज्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो मिळत असतो किंवा त्यांच्यासाठी तो इलिजिबल आहे. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर लाडक्या बहिणींनो, ही आहे महाराष्ट्र सरकारची एक अधिकृत वेबसाईट ज्यावरती दिलेलं आहे की आता तुम्हाला काय करायचंय, ई KYC करायची आहे. इथे बघू शकता तुम्ही. परंतु आता पात्रता यादी आपण बघूयात की काय काय पात्र पात्रता यादी आहे की अशा कुठल्या महिला आहेत की ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. तर सगळ्यात पहिले आणि महत्वाचं काय की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक, म्हणजे ज्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळाला पाहिजे तर त्या महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं खूप महत्वाचं आहे. दुसरी अट काय आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, तर ह्याच महिला काय असणार यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर आहे किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजेच काय की ज्या महिलांचे, ज्या लाडक्या बहिणींचे कमीत कमी वय एकवीस असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वय पासष्ट वर्ष असायला पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असायला पाहिजे. त्यानंतर तिसरी अट अशी आहे की लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर ह्याच महिला काय आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. परंतु या पात्र यादीमध्ये बसत असून सुद्धा काही लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद करण्यात आलेले होते किंवा बंद झालेले होते. तर आता फेरपडताळणी होत आहे, त्यामध्ये भरपूर साऱ्या अशा अपात्र महिला होत्या की त्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना आता बाद करण्यात आलेला आहे. परंतु आता तुम्हाला काय करायचंय, ई KYC करून घ्यायची आहे. ई KYC केल्यानंतर ज्या लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद झालेले होते, ई KYC केल्यानंतर त्यांचे पैसे हे सुरू होऊ शकतात. म्हणून तुम्हाला काय करायचंय, ह्या वेबसाईट वरती जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट वरती जाऊन तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून सुद्धा काय करू शकता, ई KYC करू शकता. तर ई KYC कशी करायला पाहिजे त्यावरती आपण एक क्लिअर व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईल, तिथे जा आणि तुम्ही काय करून घ्या, तुमची ई KYC लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला दोन महिन्याचा अवधी आहे, म्हणजेच अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर निघालेला होता त्या जी आर मध्ये असं लिहिलेलं होतं की जी आर ज्या डेट पासून आलेला आहे त्या डेट नंतर दोन महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ई KYC करून घ्यायचा आहे, अन्यथा तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो. म्हणून येत्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ई KYC करून घ्यायची आहे. धन्यवाद.